News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
श्री क्षेत्र जेजुरी येथे माघी पौर्णिमेनिमित्त होणाऱ्या पारंपरिक यात्रेत सहभागी होण्यासाठी संगमनेर येथून प्रस्थान झालेल्या मानाच्या होलमकाठीचे गुरुवारी दिनांक एकोणतीस रोजी पुणे जिल्ह्यात आगमन झाले. येळकोट येळकोट जय मल्हारच्या या जयघोषात आणि भंडाऱ्याची उधळण करत आळे गावात या मानाच्या होलमकाठीचे भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. जेजुरी येथे माघ पौर्णिमेला होणाऱ्या यात्रेला विशेष धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. या यात्रेनिमित्त मानाच्या शिखर काठ्यांची भव्य मिरवणूक काढली जाते. यामध्ये संगमनेर येथील होलम काठीला विशेष मान आहे. ऐतिहासिक नोंदीनुसार सन बाराशे सालापासून आजपर्यंत ही मानाची होलम काठी संगमनेर येथून पालखी स्वरूपात जेजुरीकडे प्रस्थान करत असल्याची परंपरा आहे. संगमनेर येथून काठी पालखी पायवारी निघालेल्या या मानाच्या होलमकाठीचे आज सकाळीच पुणे जिल्ह्यात आगमन झाले. त्यानंतर आळे येथे अंबिका माता मंदिर परिसरात पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि जय मल्हारच्या घोषणात काठीचे स्वागत करण्यात आले. यावेळी काठी पालखीची विधिवत आरती संपन्न झाली. आरतीनंतर आळे गावात ही काठी पालखी अंबिका माता मंदिरात आली. भाविकांनी मोठ्या प्रमाणात काठी पालखीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यामुळे आळे गावाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. ढोलताशे, पारंपरिक वाद्ये व भंडाऱ्याचे उधळण आणि जय मल्हारच्या घोषणांनी संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले.
चांगले चांगले अंबाबाईचा उदे उदे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी जी संगमनेरवरून आपली होलम राजाची काठी होलम काठी या ठिकाणी आळेगावमध्ये आलेलं आहे. प्रतिवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये गावकऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी, बंधू भाविकांनी या ठिकाणी या होलम राजाच्या काठीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. त्या ठिकाणी सकाळी निमसेवा या ठिकाणी रात्री जागरण झाल्यानंतर आता अंबिका माता ग्राम ग्रामदैवत आळे संतवाडी कोवाडी गावचं ग्रामदैवत अंबिका माता या ठिकाणी या ठिकाणी काठी आलेली आहे. या काठीपाशी आपल्या आळे संतवाडी कोवाड आणि पंचक्रोशीतील जेवढे सगळे सर्व काही भाविक असतात ते सर्व ग्रामस्थ आपल्या व्यवहारातील देव घेऊन या ठिकाणी देव आणून तळी भांडार या ठिकाणी करत असतात. वास्तविक पाहता वर्षातून एकदा कुलदैवताला जाणं गरजेचंच असतं, परंतु ज्या भाविकांना जमत नाही असे सर्वच भाविक या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या देवारातील देव घेऊन या ठिकाणी येत असतात, तळी भांडार करून या ठिकाणी देवदर्शनाचा लाभ घेत असतात. आणि हे काठी या ठिकाणी सकाळी आल्यानंतर अकरा साडे अकराच्या दरम्यान या ठिकाणी महाआरती होऊन आळेगावातून मिरवणूक या ठिकाणी काठीची निघत असते. दुपारनंतर त्या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये सर्व मानकऱ्यांचा सन्मान त्या ठिकाणी केला जातो आणि काठी पुढील या ठिकाणी जेजुरीला जाण्यासाठी मार्गस्थ होत असते. जेजुरीला गेल्यानंतर सुद्धा या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी शिखराला, गडाच्या शिखराला काठीचा मान त्या ठिकाणी आहे. दुसरी एक पहिले असणारी म्हणजे होळकर काठी आणि दुसरी ही संगमनेरकरांची असणारी होलम काठी. हा होलम राजाचा मान त्या ठिकाणी पौर्णिमेच्या यात्रेच्या दिवशी असतो, हे आपल्या सर्व महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील सर्व जनतेला या ठिकाणी माहिती आहे. आणि अशा प्रकारे अतिशय महत्वाची असणारी ही काठी, या काठीचं आगमन या ठिकाणी आळेगावमध्ये झालेलं आहे. आजचा दिवस हा दरवर्षीप्रमाणे आळेगावमध्ये होलम यात्रा या ठिकाणी संपन्न होत असते आणि या यात्रेसाठी परिसरातील आळे, संतवाडी, कोवाडी, वडगाव, आनंद, पादरवाडी परिसरातील राजुरी, बेल्ला, बोरी या सर्व गावांतून आणि सर्व भाविक, सर्व भक्त या ठिकाणी येत असतात. ही जी आपली होलम काठी आहे हीच या ठिकाणी मानाची काठी असून ही जेजुरी या ठिकाणी जी पौर्णिमेला यात्रा भरते त्या ठिकाणी शिखराला काठी लावण्याचा मान या काठीचा आहे. आणि आगरमाळ येथून सुद्धा गुंजाळ परिवाराची काठी या काठीबरोबर या ठिकाणी जेजुरी या ठिकाणी जात असते. या सर्वच काठ्या या ठिकाणी शिखराला लावण्यात येतात आणि त्यानंतर या यात्रेची सांगता होते.